नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SM academy या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. एकंदरीत आपण जर पाहिलं तर तलाठी भरतीसाठी आवश्यक पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर सुरुवातीस व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करू शकता. शैक्षणिक पात्रता सुरुवातीस समजून घ्या. उमेदवाराने भारत सरकार मान्य विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी प्राप्त केली असावी. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. MSCIT प्रमाणपत्र किंवा तत्सम शैक्षणिक प्रशिक्षण आवश्यक. भरतीनंतर 2 वर्षात सादर करता येते. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणं, म्हणजेच आपण जे डोमिसाईल प्रमाणपत्र म्हणतो ते असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष. विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी असणं अनिवार्य आहे. शैक्षणिक पात्रता झाली. आता महत्त्वाचं म्हणजे आवश्यक कागदपत्रे जाणून घेण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती आहे, सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब करू शकता. आवश्यक कागदपत्रे पहा. तुमच्याकडे आता पदवी झाल्याच्या नंतर पदवी प्रमाणपत्र भेटते, डिग्री सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला किंवा आपल्याला जन्म प्रमाणपत्र, एज प्रूफ लागतं, MSCIT केल्याचं प्रमाणपत्र, शैक्षणिक संगणक कोर्स प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र लागतं ज्या आरक्षित प्रवर्गासाठी, डोमिसाईल निवास प्रमाणपत्र, ओळखपत्राची झेरॉक्स, आधार कार्ड किंवा PAN card, passport size photo आणि स्वहस्तांतरित घोषणापत्र किंवा अर्ज. अशा पद्धतीने शैक्षणिक पात्रता, आवश्यक कागदपत्रे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहिजे असेल तर बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता, त्यामुळे आता.